मला आली 100 ब्रेड वड्याची ऑर्डर, पण ते झाले थोडेसे ग्राहक कस्टमर नाराज. तर का ते सांगते. तर मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओसाठी. तर माझ्या नवऱ्याने ब्रेड कचाकच कापले आणि त्याच्यावर लाल आणि हिरवी चटणी लावलेली आहे. मी इथं ब्रेड वडा करून ठेवलेला आहे, आता मी तो तळणार आहे. झालेला असा प्रॉब्लेम की आयुष्यात कधीच मी आईच्या घरी काहीच स्वयंपाक केलेला नव्हता हो. आणि इथं 100 ब्रेड वडा करायचा होता आणि मला माहितीच नव्हता की ब्रेड वड्याची साईज थोडीशी मोठी घ्यावं लागते. आता ते काय झालं, करता करता छोटे छोटे होत गेले आणि ते छोटेच राहिले, मग मोठे कसे होणार? त्याच्यामुळे ज्यांना दिले ना ते थोडेसे नाराज झाले आणि ते बोलले सर्व काही व्यवस्थित झाले, फक्त ब्रेड वड्याची थोडीशी साईज मोठी पाहिजे होती. आणि माझे जे चाहते, जे व्हिडिओ बघतात, त्यांनी पण सांगितलं ब्रेड वड्याची साईज थोडीशी मोठी पाहिजे होती. तर सॉरी, नेक्स्ट टाइम आपण मस्तपैकी मोठा ब्रेड वडा करणार आहोत. झालेलं असं की हा मी व्हिडिओ शेअर केला आणि त्यांनी सुद्धा सर्व ग्रुपमध्ये शेअर केला. तर सोशल मीडियाचा चांगला आणि वाईट वापर आपण करू शकतो. तुम्ही कसा करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.